शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचं जे काही मक्का, मूग, उडीद आणि सोयाबीनचं शेतं खाली झालेले आहे आणि असे शेतकरी आता भाजीपाला पिकाचं प्लॅनिंग करण्याचं त्या ठिकाणी विचार करत असेल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे शेतकरी मित्रांनो. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना अतिशय मालामाल करणारं, कमी वेळेत कमी खर्चात काढणीला येणारं, म्हणजे साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये काढणीला येणारे एकंदरीत दोन अशी भाजीपाला पिकं सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, ज्या पिकांची जर तुम्ही ऑक्टोबरमध्ये आता लागवड केली तर येत्या महिनाभराच्या काळामध्ये या पिकाला चांगला बाजारभाव मिळण्याचे चान्सेस आहे आणि त्यातून शेतकरी मित्रांनो तुम्हाला नक्कीच बख्खल नफा हा त्या ठिकाणी मिळू शकतो. तर जी काही दोन पिकं मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्याविषयी माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर भाजीपाला पीक असेल किंवा इतर जी काही पिकं असतील त्या पिकाचे नियोजनासंदर्भाचे काही व्हिडिओज मी देत असतो, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये साधारणतः कोणती अशी भाजीपाला पिकं आहे की ज्या पिकांना चांगला बाजारभाव हा मिळू शकतो आता जर आपण त्याची लागवड केली तर. मग बाजारभावाच्या अंदाजानुसार शेतकरी मित्रांनो आता आपण कोणती पिकं घ्यायला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये अतिशय कमी काळामध्ये म्हणजेच अतिशय कमी काळात कमी खर्चात काढणीला जी काही येणारी पिकं आहे, साधारणतः नव्वद ते शंभर दिवसाचं पीक घेण्यापेक्षा जर तुम्ही ही शॉर्ट टर्मची पिकं त्या ठिकाणी घेतली शेतकरी मित्रांनो तर एक पीक घेण्याच्या जो काही काळ तुम्हाला लागणार आहे, जो काही वेळ त्याच्यात लागणार आहे, तेवढ्या वेळामध्ये तुम्ही या पिकाची दोन वेळेस तिथं लागवड करू शकता आणि चांगलं उत्पादन त्याच्यातून मिळू शकता. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम जे काही भाजीपाला पीक आहे तर त्यामधलं नंबर एकचं जे पीक आहे तर ते आहे मेथी. सध्या शेतकरी मित्रांनो मेथीला चांगला बाजारभाव सध्या मिळतोय आणि येत्या काळातसुद्धा मेथीला चांगला बाजारभाव हा मिळू शकतो. कारण काय आहे की गेल्या आठवड्यामध्ये जो काही जोराचा पाऊस झाला महाराष्ट्रामध्ये, अतिवृष्टी झाली, त्यामध्ये बऱ्याच ब ज्या शेतकऱ्यांनी मेथी पिकाची जी काही लागवड केलेली होती तर पीक त्या ठिकाणी खराब झालेलं आहे, सडलेलं आहे आणि कुजलेलं आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये मेथी या पिकाची बाजारामध्ये जी काही आवक आहे तर ती आपल्याला कमीच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येत येणारा जो काही महिन्या दीड महिन्याचा काळ आहे तर या काळामध्ये या पिकातून आपल्याला चांगला पैसा हा मिळू शकतो. तर आता तुम्ही ऑक्टोबर म्हणजेच आज शेतकरी मित्रांनो सहा ऑक्टोबर आहे, साधारणतः पंधरा ऑक्टोबरपर्यंत जर मेथीचा एक टप्पा घेतला शेतकरी मित्रांनो, जर तुमचं शेत खाली असेल, मुगाचं असेल, उडदाचं असेल किंवा मग मक्का सोयाबीन काढून झाली असेल आणि तुम्ही जर भाजीपाला पीक घेण्याचा विचार करत असेल तर नक्कीच या पिकाचा तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता. येत्या काळात हे पीक तुम्हाला चांगला नफा तिथं मिळवून देऊ शकतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नंबर दोनचं भाजीपाला जे पीक आहे तर ते म्हणजेच कोथिंबीर. मेथीप्रमाणे साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये काढणीला येणारं हे पीक आहे आणि वर्षभर या पिकालासुद्धा बाजारामध्ये चांगली मागणी आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे जसं मी सांगितलं की मेथी पिकाची जी काही नासाडी झालेली आहे मागच्या आठवड्याभराच्या पावसामध्ये, तोच कोथिंबीरीचं सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. कोथिंबीरसुद्धा पूर्णपणे त्या ठिकाणी नाश झालेली आपल्याला पाहायला मिळते. पावसामुळे ती सडलेली आहे, कुजलेली आहे. त्यामुळे सध्या मेथीची सुद्धा सॉरी कोथिंबीरीची सुद्धा तुम्ही आताच्या काळामध्ये लागवड ही करू शकता, कारण येत्या काळात कोथिंबीरीला सुद्धा चांगला भाव तिथं मिळणार आहे आणि आता सध्यासुद्धा मी कोथिंबीरीला चांगला रेट बाजारामध्ये मिळतोय. साधारणतः शेतकरी मित्रांनो, ही जी दोन पिकं आहे पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये काढणीला येतात. बाजारामध्ये याला मागणी चांगली आहे. जुडी स्वरूपात जरी विकली आणि साधारणतः पाच रुपयाचा दर जर तुम्हाला या पिकांना भेटला मी जुडीमागे, तरीसुद्धा एका एकरमध्ये हे पीक तुम्हाला पन्नास ते साठ हजार रुपये तिथं निव्वळ नफ्यापोटी मिळवून देऊ शकतं. त्यामुळे भाजीपाला पिकांची लागवड तुम्ही आता करणार असेल तर या दोन पिकाचा नक्कीच विचार करा. आणि शॉर्ट टर्मची पिकं शेतकरी मित्रांनो, खर्च कमी लागणार आहे आणि कमी वेळेत काढणीला येणार आहे. म्हणजेच लम लांब पल्ल्याचं तीन ते चार महिन्याचं पीक घेण्यापेक्षा ही दोन पिकं तुम्ही तेवढ्या काळामध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये ही जी काही दोन भाजीपाला पिकं आहे तर यांना मार्केटसुद्धा त्या ठिकाणी चांगलं राहतं. त्याच्यामुळे नक्कीच या दोन पिकाचा विचार करा. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काही समस्या असेल तर कमेंटमध्ये कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न विचारा. नमस्कार.